जैन मित्रांनो, स्वराज्य करिअर अकॅडमी टिटवाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आपण वर्णमाला हा टॉपिक बघत होतो. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे या ठिकाणी लिहिले मी काय, तर वर्णांची उच्चारस्थाने. आपण सगळे वर्ण बघितले, टोटल बावन्नच्या बावन्न बघितले, परंतु यांची जी उच्चारस्थाने काय आहेत हे नेमकं आपल्याला माहीत पाहिजे. आणि हे माहीत असण्यासाठी आपल्याला आजचा जो लेक्चर आहे तो फार महत्त्वाचा आहे. आपण वर्णांचा उच्चार करतो, पण नक्की तो कंठातून होतो की तालूतून होतो किंवा कुठून होतो हे आपल्याला आजच्या लेक्चरमधून कळणार आहे. बघा, तर सुरुवात करू आपण. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण फळ्यावर दिसत असेल एक मानवाचं चित्र, म्हणजे जबडा दिलेला आहे थोडक्यात. त्या जबड्यानुसार आपण जे जे वर्ण आहेत यांचा उच्चार कसा करतो, ते कुठले आहेत हे आज आपण आपल्याला बघायचे आहेत, बरोबर. तर पहिला बघूयात आपण. या ठिकाणी लिहिलंय मी कंठ. काय लिहिलंय? कंठ. हा पूर्ण चेहरा दाखवला या ठिकाणी. त्याच्यानंतर इथून जो भाग चालू होतो मुखाचा, त्याच्यानंतर आपण आल्याच्या नंतर बघा इथे आपलं एक जरा असं टेम्पल लागतंय, बरोबर. या ठिकाणी हा जो भाग आहे त्या भागाला काय म्हणलं जातंय? कंठ म्हणलं जातंय, बरोबर. मग या कंठामधून कुठल्या कुठल्या वर्णांचा उच्चार होतो हे आपल्याला बघायचं. बघा, या ठिकाणी जो फुगीर भाग दाखवलेला आहे तो कंठाचा भाग आहे. तो कसला भाग आहे? कंठाचा भाग आहे. आणि या कंठालाच कोमल तालू असे देखील म्हटलं जाते. तर ही नावं आपल्याला लक्षात पाहिजेत, कारण का आपल्याला कंठ माहीत असतो, पण तुम्हाला जर विचारलं कोमल तालूचे वर्ण कोणते तर मग ते आपल्याला आठवत नाही आणि माहीत पण नसतात मुळात. का तर ती नावं दोन दोन जी आहेत ना ती माहीत पाहिजेत आपल्याला, बरोबर. मग या ठिकाणी कंठालाच काय म्हटलं जातंय तर कंठालाच कोमल तालू असे म्हणतात. मग या कंठामधून उच्चार होणारे कोण कोण आहेत तर बघा क, ख, ग, घ, वाङ्मयाचा ग, ह, अ, आ आणि आह हे जेवढे वर्ण आहेत हे कंठाद्वारे उच्चारले जातात. बघा, कंठ म्हणजे काय तर हा जो भाग आहे या ठिकाणी दाखवलाय फुगीर भाग, याला म्हटलं जाते कंठ, बरोबर. कधी कधी आपण बोलतो कंठ दाटून आला त्याच्यामुळे मला शब्दच उच्चारण झालं, बरोबर. कंठ दाटून आल्यामुळे काय शब्द उच्चारणे अवघड झाले, आहे का नाही. मग तो कंठ नेमका कुठला आहे तर आ आहे, आणि त्याच्यामध्ये उच्चारले जाणारे वर्ण कुठले आहेत तर हे बघा क, क, ख, ग, घ, वाङ्मयाचा ग, त्याच्यानंतर ह, अ, आ आणि आ हे झाले तुमचे कंठवर्ण, बरोबर. कारण याचा उच्चार कुठून होतोय? कंठामधून होतोय. त्याच्यानंतर जरा पुढे जाऊन जरा पुढे जाऊन आपण बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवलंय हे डॉट डॉट करून जे आणलंय आणि या ठिकाणी जे असं एक गोल दाखवलंय त्याला म्हटलं जातंय पडजीभ. ती प्रत्येकाच्या घशामध्ये आहे. बघा जे लटकता मांसाचा गोळा आहे असा, तर ते काय असतंय तर अन्ननलिका आणि श्वासनलिका या दोन्ही झाकण्याचं काम कोण करते तर ही पडजीभ या ठिकाणी दाखवली होती. बघा, ज्यावेळेस आपण अन्न ग्रहण करत असतो ना त्यावेळेस तो जो तोलक आहे मांसाचा तो अन्ननलिका झाकतो, सॉरी श्वास नलिका झाकतो आणि अन्न आतमध्ये जाऊन देतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही बोलत असता त्यावेळेस तो काय करतो, अन्ननलिका झाकतो आणि श्वास नलिका उघडी ठेवतो. मग बघा तुम्हाला कधी कधी ठसका लागतो, त्याचं कारण काय तर मग आपण बोलता बोलता कधी जेवता जेवता जर बोलायचा प्रयत्न केला तर मग त्याच्यामध्ये ती कन्फ्यूज होऊन जाते आणि ही झाकायचं का ते झाकायचं, अन्ननलिका झाकायची की श्वास नलिका झाकायची, याच्यामध्ये एक दोन कण आतमध्ये जातात आणि तुम्हाला ठसका लागतो, बरोबर ना. चला पुढे येऊ जरा. त्याच्यानंतर कंठापासून थोड्या वरती गेल्यावर काय लागतो तर मूर्धा. काय लागतो? मूर्धा, बरोबर. त्या मूर्ध्यामध्ये त्या मूर्ध्यामध्ये येणारे वर्ण कोणते तर ट ठ ड ढ न र श ळ आणि ऋषीचा ऋ, बरोबर. हे लक्षात ठेवायचे त्यामुळे. अजून थोडं पुढे गेल्यानंतर लागते या ठिकाणी तालू. काय लागते? तालू, बरोबर. आणि या तालूलाच नाव काय तर कठोर तालू. बघितलं, सुरुवातीला आपण बघितलं कोमल तालू. कंठाच्या भागाला काय म्हणतात? कोमल तालू. आणि जी तालू आहे तिला काय बोलतात तर कठोर तालू. मग या कठोर तालूमध्ये कोण कोण येते तर च, छ, ज, झ आणि हा चंचलचा न, बरं. त्यानंतर य, श, रस्वई आणि दीर्घई, हे लक्षात ठेवायचं. हे तुम्ही फक्त बघून घ्या. याच्यानंतर याच्यासाठी असणारे शॉर्ट ट्रिक आणि त्याच्यानंतर तो असणारा तक्ता हे तुम्हाला मी देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते अगदी शून्य मिनिटामध्ये पास पाठवून जाणार ते, बरोबर. तर मग बघा या ठिकाणी तालू, तालूलाच काय म्हटलं जाते? कठोर तालू म्हणतात. आणि हे जे उच्चार करतो यांना म्हणतात तालव्य. यांनाच काय म्हणलं जातंय? तालव्य वर्ण. काय म्हणतात? तालव्य वर्ण. आणि जे तालव्य आहेत यांचा उच्चार तुमचा य युक्त होतो. कसा? तर य य युक्त तालव्य वर्णांचा उच्चार कसा होतोय तर य युक्त होतो, तो तालव्य असतो, आहे का नाही. जर त्या च चा च झाला तर तो कुठला समजायचा तुम्ही? तर मग तो तालव्य समजायचा. हे पण सांगणार आहे पुढे जाऊन, तालव्य कसं ओळखायचं आणि दंत तालव्य कसं ओळखायचं. बघा मग याच्यामध्ये बघा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला होता की तालू म्हणजे कठोर तालू आणि कोमल तालू यांच्यामध्ये येणारा कोण, बरोबर. कठोर तालू आणि कोमल तालू यांच्यामधील येणाऱ्या वर्णांचं नाव काय?
किंवा हे कुठल्या नावाने ओळखले जातात? तर बघा कुठले, तर मूर्धा. तेव्हा आठवतच नाही आपल्याला, है ना, असं वाटतं मूर्धा बसवला याचा, आठवत नाही काहीच. पण हे लक्षात ठेवायचं, कंठ आणि तालू यांच्यामध्ये कोण आहे तर मूर्धा आहे. आणि कठोर तालू कोणाला म्हणतात तर तालूलाच बोललं जातंय. मग या ठिकाणी तुमच्या लक्षात पाहिजे हे काय, च छ ज झ, चंचलचा न, त्याच्यानंतर य श, रस्वई आणि दीर्घई, बरोबर. पुढे चलो आता. त्याच्यानंतर याच्यामध्येच दंत तालव्य, दंत तालव्य बघा या ठिकाणी हे कुठं आणलंय आपण, इथं आणलंय, दातांजवळ आणलंय, जवळजवळ जे ओठ आहेत त्यांच्यामध्ये काय तिथं दात आहेत, यांना काय म्हणतात तर दंत तालव्य. मग दंत तालव्य कुठले तर च छ ज आणि झ, बरोबर. हे काय आहेत दंत तालव्य. यांचा उच्चार यांचा उच्चार अयुक्त होतो, अयुक्त. च असेल तर चच राहतो, झ असेल तर झच उच्चार होतो, ज असेल तर जच होतो. ठीक आहे, य या ठिकाणी लागत नाही, म्हणून याला काय बोलतो आपण दंत तालव्य. पण तुम्हाला विचारले का एकूण दंतमूलीय कोणते किंवा किती, तर मग मात्र आपला प्रॉब्लेम होऊन जातो. मग तेव्हा माहीतच नसते आपल्याला की जे दंत तालव्य आहे, दंत तालव्य आहे त्यालाच काय म्हणतात तर त्यालाच म्हणतात दंतमूलीय. त्याच वर्णांना काय म्हटलं जातंय दंतमूलीय. आणि अजून जाऊन पुढे एक नाव आहे त्याला वत्स्य. हे बघा, हे जरा अवघड आहे, आहे का नाही. याच वर्णांना काय म्हणतात तर वत्स्य असं म्हटलं जातंय. आणि त्याच्यामध्ये येणारे कोण कोण आहेत तर त थ द झ न ल स आणि हा क्लुप्तीचा लू. हे तुम्हाला कायम लक्षात ठेवायचं. यांची जी नावं आहेत, दोन दोन नावं, तीन तीन नावं, ती तुम्हाला माहीत पाहिजेत, कारण प्रश्न तुम्हाला आता फिरून फिरून विचारावं लागले आहे ना, आता सोपं राहिलं नाही, अवघड होत चाललंय सगळं. मग त्यामुळे ही नावे लक्षात पाहिजे. दंत तालव्यालाच काय म्हणतात तर दंतमूल्य म्हणतात, आणि दंतमूल्यालाच काय म्हटलं जातंय तर वत्स म्हटलं जातंय. ठीक आहे, अजून थोडं पुढे आपण. आता इथं लिहिलंय मी नासिक्य. काय लिहिलंय? नासिक्य. मग आता नाकातून उच्चार होणारा एकच वर्ण आहे, कुठला? अह, बरोबर. यामध्ये आपण जे काय बघितले, दोन स्वरादी बघितले, त्याच्यापैकी काय अम आहा, त्याच्यामधला अम जो आहे तो काय तर नासिक्य सांगितलंय, कारण याचा उच्चार कुठून होतोय तर नाकातून होतोय. पुढे जाऊन अजून बघू आपण. याच्यानंतर या ठिकाणी दोन ओठ दाखवलेत मी, काय दाखवलेत? ओठ. मग आता या ठिकाणी वर्णांचा उच्चार कुठून होतोय? ओठाने होतोय, म्हणून त्यांना म्हटलं गेले ओष्ठ्य. उष्ट नाही रे, ओष्ठ्य काय, बरोबर. मग इकडे बघ आता यांचा उच्चार आहे ना तो तुला ओठ मिटून करावा लागतोय. प फ ब भ म, कळतंय?
प फ ब भ म हे जर तू ओठ न मिटकता बोलू शकशील तर बघ एकदा ट्राय करून, होतच नाही ते. कारण काय, ते वर्णच कुठले आहेत तर ओष्ठे आहेत, बरोबर. त्या वर्णांना नाव काय दिलंय, ओष्ठे वर्ण नाव दिलंय. आणि ते वर्ण आहेत असे का ते बोलताना तुला ओठांची काय हालचाल करावी लागते, ओठ मिटावे लागतात, म्हणून त्यांना ओष्ठ म्हणलंय. जरा पुढे येऊ, त्याच्यामध्ये उ, रस्व उ आणि दीर्घ उ, रस्व उ आणि दीर्घ उ यांना सुद्धा ओष्ठे वर्ण म्हटलं जाते, बरोबर. त्याच्यानंतर अजून एक दिसतंय या ठिकाणी तुला कंठ हा दाखवलाय मी, काय हा जो आहे हा भाग जो आहे जो मी आता रेड करतोय तो दाखवलाय कंठ, बरोबर. मग या ठिकाणी कंठ आणि त्याच्यानंतर तालू, काय म्हणलं आपण, हा जो भाग आहे तालूचा भाग आहे, हा भाग आहे कंठाचा. मग तयार झालं कंठ तालव्य. काय तयार झालं, कंठ तालव्य. मग कंठ आणि तालू यांचा वापर करून कुठले म्हटले जातात रे, ए, आय आणि ॲ हे जे वर्ण आहेत किंवा हे स्वर आहेत यांचा उच्चारस्थान जर विचारलं तर ते कुठले, तर त्याला म्हणतात कंठ तालव्य. कारण कंठाचा आणि तालूचा उपयोग करून काय केला जातो, यांचा उच्चार केला जातो. पुढे बघू आहोत, ठीक आहे. याच्यामध्ये नंतर आले आपले इथे दात आहेत. हा भाग जो आहे तो दातांचा आहे, म्हणून इथे लिहिलं मी दंत्य, बरोबर दिसतंय दंत्य. आणि या ठिकाणी ओठ आहेत. दात आणि ओठ यांचा वापर करून एका वर्णाचा उच्चार केला जातो आणि तो वर्ण कुठला रे, तर व, एकच आहे फक्त, लक्षात ठेवायचं, कुठला आहे व. आणि याला म्हणतात दंत्य ओष्ठ. काय म्हटलं जाते, दंत्य ओष्ठ. आता राहिलं शेवटचं, या ठिकाणी बघा, या ठिकाणी पुन्हा आपण आलो कुठे, कंठाकडे. हा आहे तुझा कंठ आणि इथून आणलेली ही रेष आहे ही ओठांच्या इथून आणलेली आहे, बरोबर. म्हणून आपण याला नाव दिलं कंठओष्ठ, बरोबर ना. कंठ आणि ओठ यांचा वापर करून त्या वर्णांचा उच्चार व्हायला लागला, म्हणून त्याला नाव दिलं कंठोष्ठ. मग कुठले आहेत ते, तर ओ, औ आणि आ हा जो इंग्रजी स्वर आहे याचा सुद्धा उच्चार कुठून होतोय, तर कंठ ओष्ठ मधूनच होतोय. अशा प्रकारे हा पूर्ण जो तुम्हाला माहिती दिलेला तक्ता आहे हा तुम्हाला बघून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे. याची प्रत्येकाची जी स्थान आहेत ती बघून घ्या व्यवस्थित. आता पुढे जाऊन आपण बघूयात एक चार्ट आणि चार्ट नंतर बघू एक ट्रिक, त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एकही डाऊट राहणार नाही. व्हिडिओ असंच कंटिन्यू पुढे पाहत राहा, ठीक आहे. आता लक्ष द्या इकडे बघा, आपण जो आपण पूर्ण मुंडका बघितला होता त्याच्यामध्ये आपण काय वर्णांची उच्चारस्थाने त्या जबड्यानुसार बघितले. आता हाच आपल्याला पूर्ण काय करायचंय, तर आपल्याला एक चार्ट बघायचा आहे आणि ते चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला एक मी छोटीशी काय देणार, ट्रिक देणार, त्याच्यातून ते तुमच्या लक्षात राहून जाणार सगळं, बरोबर, ठीक आहे. मग इथं काय बघायचं बघा, सुरुवातीला आपल्याला काय घ्यायचंय तर वर्णाचे नाव, बरोबर. वर्णाचे नाव कळलं, त्याच्यानंतर तुला घ्यायचं मुखाचा भाग, हा झाला मुखाचा भाग. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येणारे स्पर्श व्यंजने कोणती, बरोबर. त्याच्यानंतर इतर व्यंजने कोणती आणि त्याच्यात येणारे स्वर कोणते, असं आपण विभाजन केलंय थोडक्यात. हे काय केलंय आपण या ठिकाणी काय केलंय, विभाजन केलंय प्रत्येकाचं. तुम्ही असं करून घेतलं तरी चालेल, मी काय आखून वगैरे काय घेतलं नाही, तुम्ही व्यवस्थित आखून वगैरे घेऊ शकता. तर बघा वर्णाचे नाव काय रे, तर कंठ्य. बघितलं ना मगाशी आपण वर्णाचे नाव काय, कंठ्य. मग याच्यामध्ये मुखाचा भाग कुठला सांगितलं होता तुम्हाला, तेव्हा पण सांगितलं होतं, त्याला म्हणतात कंठ्याला काय बोलतो आपण, कोमल तालू. हे आता आपल्याला एकदम व्यवस्थित येणार. त्याच्यानंतर याच्यामध्ये स्पर्श व्यंजन आहेत. आता स्पर्श व्यंजनांचा कुठला गट आहे, तर बघ क ख ग घ आणि वाङ्मयाचा ग, हे झाले स्पर्श व्यंजन आहे. टोटल येणार तुझी पंचवीस जेवढे आहेत ती, पण त्या त्या भागानुसार प्रत्येकाला वेगवेगळी लाईन दिलेली आहे. त्याच्यानंतर मग इतर व्यंजन कोणते याच्यामध्ये, तर ह, बरोबर, इतर व्यंजन पण असणार. त्याच्यानंतर स्वर पण असणार. मग स्वर कोणते, तर अ, आ आणि आहा, स्वरादीमधला एक आहे, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा भाग बघू आपण, काय वर्णाचे नाव काय, तर तालव्य. हे विचारले आता तुम्हाला कंठ्य, कंठ्य वर्ण कोणते, तालव्य वर्ण कोणते. मग याच्यामध्ये आपण तालव्य बघितलं. आता तालव्य म्हणजे काय रे, या ठिकाणी मुखाचा भाग असणार आहे तुझा तालू, काय म्हणतो आपण याला तालू, आणि या तालूलाच काय म्हणतात तर कठोर तालू. बघा कोमल तालू आणि कठोर तालू याच्यामध्ये फरक लक्षात ठेवा. या ठिकाणी जो कंठ आहे त्यालाच म्हणला ते कोमल तालू, आणि नुसतं तालू असते त्याला काय बोलतो आपण, तर मग कठोर तालू. मग याच्यामध्ये येणारे स्पर्श व्यंजनांचा गट कुठला आहे, तर च छ ज झ आणि चंचलचा न. त्याच्यानंतर इतर व्यंजनामध्ये य आणि श, आणि स्वर कुठले आले तुझे, ई आणि दीर्घ ई, म्हणजे ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई यांचा समावेश याच्यामध्ये केलाय. त्याच्यानंतर वर्णाचे नाव बघितलं आपण काय, मूर्धन्य वर्ण विचारले आता तुम्हाला मूर्धन्य वर्ण कोणते, तर मग यामध्ये मुखाचा भाग काय, तर मूर्धा, मगाशी दाखवलं तुम्हाला या ठिकाणी काय हा मूर्धा. मग याच्यामध्ये येणारे स्पर्श व्यंजनांचा गट कोणता आहे, तर ट ठ ड ढ आणि न. इतर व्यंजने कुठली आहेत रे, तर र श ळ, बरोबर. त्याचबरोबर स्वर कुठला आलाय, तर ऋषीचा ऋ हा स्वर याच्यामध्ये आलेला आहे. पुढचं बघू आता आपण दंत्य वर्णाचे नाव काय आहे, वर्णाचे नाव दंत, बरोबर. मग याच्यामध्ये मुखाचा भाग काय, तर मग दात, मुखाचा भाग कुठला, दात. आता याच्यामध्ये येणारे स्पर्श व्यंजने कुठले आहेत रे, तर मग त थ द ध न, बरोबर. कुठले आहेत, त थ द ध न. मग इतर व्यंजनांमध्ये काय येणार, ल आणि स.
बरोबर. स्वर स्वर राहिला आता आपला क्लुप्तीचा लू, बरोबर. चला पुढचं बघू आपण आता. वर्णाचे नाव काय रे? तर ओष्ठ्य. ओष्ठ्य म्हणजे काय रे? तर ओठच. ओष्ठ्यालाच काय म्हटलं जाते? तर ओठ म्हणलं जाते. आता ओठांचा वापर आपण करून काय म्हणतो? तर प फ ब भ म हे झाले तुझे स्पर्श व्यंजनाचे. कुठले? प फ ब भ म. आणि इतर व्यंजनांमध्ये आता काही शिल्लक नाही, इतर व्यंजनांमध्ये काही शिल्लक नाही, फक्त राहिले आता स्वर. तर येणारे स्वर कुठले? तर ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ, बरोबर. हे काय तर स्वर आहेत. कुठले आहेत? तर ओष्ठ आहेत. त्याच्यानंतर कंठ तालव्य. काय वर्णाचे नाव? कंठ तालव्य. याच्यामध्ये कंठ आणि तालू या दोघांचा मिळून उच्चार होतो. असे कोण आहेत? तर मग इतर व्यंजनामध्ये नाही, आता स्पर्श व्यंजनामध्ये पण नाही. आता राहिलं फक्त काय? तर स्वर राहिले. याच्यामध्ये कुठला आहे तुझा? ए आय आणि आदत्त स्वर एक या. यांना काय म्हणणार तू? यांचा उच्चारस्थान विचारलं तर काय सांगणार? कंठ आणि तालूचा उपयोग करून यांना उच्चारला जाते, म्हणून यांना म्हणतो कंठ तालव्य. आता त्याचप्रमाणे काय तर कंठोष्ठ. काय वर्णाचे नाव? कंठोष्ठ. मग इथं कंठ आणि ओठ यांचा वापर करून काय केला जातो? यांचा उच्चार केला जातो. मग आता स्पर्श व्यंजने तर संपली पंचवीस, बरोबर. इथे काय नाही, इतर व्यंजने पण संपली. आता राहिले काय? फक्त स्वर. तर स्वरांमध्ये काय? ओ, औ आणि अ, हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं राहिलं आता दंतोष्ठ. कसलं नाव? तर वर्णाचे नाव दंतोष्ठ. मग याच्यामध्ये काय येणार? दात आणि ओठ. दात आणि ओठ यांचा वापर करून एकाच वर्णाचा उच्चार केला जातो आणि तो कुठला आहे? तर व, बरोबर. आता तुमचे स्वर पण संपले इकडे, झालं. त्याच्यानंतर पुढचा आपला दंत तालव्य. मगाशीच सांगितलं होतं तुम्हाला, दंत तालव्य यांनाच काय म्हणतात? तर दंत मूलीय असं देखील नाव यांचं आहे. वत्स्य देखील यांनाच म्हटलं जात आहे. तर मग ते कुठले? आता बघा इकडं, बघा इकडं दंत आणि तालू यांचा वापर करून म्हटला तर च छ ज झ, बरोबर. दंत तालव्य, सॉरी दंत तालव्य यांचा उच्चार कसा होतोय? तर य युक्त होतोय, बरोबर. तर मग अशी होती आपली ही उच्चारस्थाने. याच्यामध्ये तुम्हाला मी ट्रिक सांगणार होतो, ती ट्रिक अशी आहे की या वर्णांची उच्चारस्थाने तुम्हाला आठवत नसतील तर तुम्हाला काय म्हणायचंय? कात मध ओठ. काय? कात, काय म्हणणार तुम्ही? कात, कात मध, कात मध ओठ.
कातमद ओठ याप्रमाणे लक्षात ठेवायचंय. वर्णांचे काय उच्चारस्थाने. मुखाचा भाग आठवत नसेल तर मग बघा, वर्णांचे उच्चारस्थान म्हणलं तर वर्णाचे नाव काय येणार? का म्हणजे कंठ, त म्हणजे तालू, म म्हणजे मूर्धा, द म्हणजे दंत, ओठ म्हणजे ओष्ठ. बरोबर. यातूनच मुखाचे भाग कसे पाडणार तुम्ही? का म्हणजे कंठ, त म्हणजे तालू, म म्हणजे मूर्धा, द म्हणजे दात आणि ओठ म्हणजे ओठच. ठीक आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला परत स्पर्श व्यंजन कसे लक्षात ठेवायचे तर मग कचाट्यात पाय ही जी ट्रिक आहे ती वापरायची. मग तुम्ही काय करणार, क च ट त प हा तुम्हाला पूर्ण वर्ग जो आहे तो एका सेकंदात आठवणार. आठवणार कातमद ओठ कचट त प, बरोबर. आता तुम्हाला जर इतर व्यंजन लक्षात ठेवायचे तर मग असं करायचं, ही यशाची यशाची रशाळ रशाळ लस झालं. जेवढं जेवढं मी लाल अक्षरामध्ये लिहिलंय ते तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक म्हणून पाठ करायचंय. बघा, कातमद ओठ याच्यामध्ये वर्णाचे नाव आणि मुखाचा भाग हे दोन्ही कव्हर होऊन जातात. त्याच्यानंतर तुम्हाला स्पर्श व्यंजनांचा पूर्ण गट लक्षात ठेवायचे तर कचाट्यात पाय, बरोबर, हे टाकून द्यायचे. त्याच्यानंतर इतर व्यंजन तुमच्या लक्षात राहत नाही तर मग ही यशाची रशाळ लस एवढं लक्षात ठेवलं तर ही मधून काय घेतलं आपण, ह घेतला, यशाची चीची काय गरज नाही, य आणि श इथं आलेले. त्याच्यानंतर रशाळ, रशाळ मधून आपलं घेतलं र श ळ आणि लस मधून आलेले ल आणि स. बहुतेक तक्ता तुमचा असा एका शून्य मिनिटामध्ये पाठवून जातो. ही यशाची रशाळ लस हे कुठे घेणार तुम्ही, इतर व्यंजनांमध्ये. आणि याच्यामध्ये स्पर्श व्यंजन आहे तर कचाट्यात पाय, कचटत प, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मुखाचे भाग म्हणले तर मग कातमद ओठ एवढंच लक्षात ठेवायचे. आणि त्याच्यानंतर जे स्वर आहेत हे एकदा आठवून घ्यायचे. झालं. एका तुम्हाला जर आठवत नसेल तर बॅक साईडला एका पानावर तुम्ही लगेच ते मांडणी करू शकता.
तर आशा करतो की.
तुम्हाला आजचा जो भाग आहे वर्णांचे उच्चारस्थाने हा समजला असेल, बरोबर. समजला असेल तर कमेंट करा, झालेले व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे. आता याच्यावर आधारित फक्त वर्णांच्या उच्चारस्थानांमध्ये तुम्हाला तालव्य आणि दंत तालव्य हा नेहमीच कन्फ्यूज करणारा भाग आहे. याच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, तो तुम्हाला अवश्य बघायचा आहे. तोपर्यंत जय हिंद.